कोल्हापुरातील कागल तालुक्यातील म्हाकवे या गावात 66 वर्षीय आनंदी शंकर पाटील या नेहमीप्रमाणे रात्रीचं जेवण करून झोपी गेलेल्या होत्या. असं कुणासोबतही घडू नये, अतिशय हृदयद्रावक ही घटना आहे. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास त्यांना जाग आली असता पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रात्रीचे जेवण करून झोपी गेलेल्या आनंदी पाटील यांना रात्री 12:30 वाजता आपल्या हाताच्या बोटाला काहीतरी चावल्याची जाणीव झाली. त्यांनी आरडाओरड करताच सर्वांनी झोपेतून उठून अंथरुणानजीक चाचपणी केली. यावेळी घोणस जातीचे लहान पिल्लू आढळून आले. त्यांना उपचारासाठी कागल येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान आपल्याला साप चावला असल्याचं समजल्याने भीतीपोटी त्यांनी मानसिक धक्का बसला असल्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. अत्यंत कष्टप्रद जीवन व्यतीत केलेल्या शेतकरी कुटुंबातील आनंदी यांच्या मृत्यूने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे.